नमस्कार, आपण उद्या दोन सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सहाशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सहाशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार सहाशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे चोवीस हजार पाचशेला सपोर्ट आहे. ऑप्शन चेनप्रमाणे चोवीस हजार पाचशेला एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट चोवीस हजार सातशेला रजिस्टन्स आहे. हे ऑप्शन चेनप्रमाणे परिस्थिती आहे. तर म्हणजेच मार्केट जर काय उद्या गॅपअप ओपन झालं तर चोवीस सातशेपर्यंत जाऊ शकतं. तर त्यानंतर बँक निफ्टी त्रेपन्न हजार नऊशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या त्रेपन्न हजार नऊशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, त्रेपन्न हजार नऊशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे ऐंशी हजार दोनशे पन्नासचा सपोर्ट आहे आणि जर मार्केट ऐंशी हजार दोनशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ऐंशी हजार दोनशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच अकरा सप्टेंबरपासून चालू होते, दहा ते अकरा आणि सकाळ सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅचेस असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. हे सर्व शिकायचं असेल तर तुम्हाला आपल्या कोर्समध्ये सर्व शिकता येतं आणि ह्या लाईन ज्या दिलेल्या आहेत ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. इथूनच मार्केट जो काही ट्रेंड बदलायचा असेल तो या लेवलपासूनच बदलू शकतो. त्यामुळे या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत आणि दररोज ज्या लेवल दिल्या जातात त्या मार्क करून ठेवायच्या आहेत आणि मार्केट सकाळी ओपन झाल्यानंतर या लेवल पाहायच्या आहेत की कशा पद्धतीने मार्केट रिॲक्ट होतं. धन्यवाद.